नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत आता रायगड जिल्ह्यामध्ये, म्हणजे आत्याच्या गावी वगैरे, दांडगुरी गावी आहे. तर आता तिकडे आहे ना, म्हणजे रायगडमध्ये कशी वेगळं हे असतं, म्हणजे खेळ्यांचा नाच असतो. तर त्या गावामध्ये, दांडगुरी गावामध्ये वाकलघर गावच्या खेळ्यांचा नाच आलेला आहे. तर तो आपल्याला बघायला मिळणार आहे. नवीन काहीतरी कंटेंट आहे आपल्या ग्रुपला, आपल्या चॅनलवरती. तर बघूया आपण कसा असतो. खूप छान गाणी असतात आणि म्हणजे असं नाचा पोऱ्या जसं आपल्या पालखीला असतो तसं एक मुलगी, आपला सर्व मुलगा असतो तो त्याला असं साडी वगैरे नेसवली असते. तर जबरदस्त असतो, म्हणजे याच्यामध्ये देवांचा वगैरे प्रभाव पडतो वगैरे. तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल ॲक्च्युअलमध्ये काय होतं. तर भेटूया व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन कंटेंट घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, छोटासाच व्हिडिओ होईल पण मस्त मजा येणार आहे. चला, thank you.
मुळीच नव्हतं रे काना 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 काना, अरे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी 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 सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, अरे तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. अरे मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात,
तुझ्या
साठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. हे मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. हो हो, तुझ्यासाठी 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 आले वना. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. अरे मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. हो हो, तुझ्यासाठी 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 आले वनात. तुझ्यासाठी आले वनात. कृष्णा तुझ्यासाठी आले वनात. Khanderaya chya lagnala बानू नवरी नटली, Khanderaya chya lagnala बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
Khanderaya chya lagnala बानू नवरी नटली, Khanderaya chya lagnala बानू नवरी नटली, अरे नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. हो हो. Khanderaya chya lagnala हो आले वराडी कोण कोण, Khanderaya chya lagnala हो आले वराडी कोण कोण, Khanderaya chya lagnala हो आले वराडी कोण कोण, Khanderaya chya lagnala हो आले वराडी कोण कोण. संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. आया साखर पुढ्याली आजबाई साखर वाटिली, साखर पुढ्याली आजबाई साखर वाटिली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, अहो नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. उगत मोगरा आले प्रमोदाशी, काय बोलावे चातुराशी.
ते तुम्ही गाणं घेतलं तर ओळखतो का नाही?
आरती आरती झाली. आरती उधाळल्या सुवर्णाच्या ताटी, चंद्र सूर्य ओवाळती, गावची देवी ओवाळती, पाचया केळी ओवाळती, आरती पार्वतीच्या हाती, आरती पार्वतीच्या हाती, महादेवाला आरती पार्वतीच्या हाती, आरती पार्वतीच्या हाती, महादेवाला महादेवाला गावची महादेव. जिल्ह्यात श्रीवर्धन सेला Sawrai माता pragat zali, चांदुरी गावात हो, चांदुरी गावात, रायगड जिल्ह्यात जिल्ह्यात श्रीवर्धन शहरात हो, श्रीवर्धन शहरात आज सावलाई माता प्रगट झाली. चांदुरी गावात हो, चांदुरी गावात. घर एक एक घेताना आई नाव तुझं ओठान, घर एक एक घेताना आई नाव तुझं ओठान. झालाय आनंद मनाला, हरे रूप तुझं डोळ्यान. झालाय आनंद मनाला, झालंय रूप तुझं डोळ्यान.
थांबा जरा.
पायाची आई बोले, पायाची आई बोले, हे मना पदरान ग, हे मना पदरान. आधी सावलाई माता प्रगट झाली चांदुरी गावात हो, चांदुरी गावात. कोगडा आले समोराची काय बोलावे चातुरासी. आरती उजाळला सुवर्णाच्या साथी चंद्र सूर्य ओवाळते. गावची देवी ओवाळते, पाचया देवी ओवाळते.
करिता ही बरे
ओ चरिता करिता करिता
हाती घे मला.
ही बरी ओ चरिता करिता करिता आई गो ही बरी.
आले मंदिराची पाठवण पाठवण करू काही चौरंगात भरले आहे. माझ गणपती लावल्या वाती घरची लक्ष्मी उवाड्याती शंभू मोने राज करा आज वचन येऊ करा.
वचन
थांबा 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 रे दोन थांबा जरा.
थांबा.
थांबा थांबा.
हा बोला सावराय करीन
माते की जय.
गावदेवी
माते की जय. उभं राहा, उभं राहा जरा, उभं राहा जरी. हो उभा राहा जरा.
अंग सोडा, सगळ्यांना सांभाळून घ्या, अंग सोडा.
सगळ्यांना आशीर्वाद द्या.
सगळ्यांना आशीर्वाद द्या, दोन्ही गावातल्या लोकांना आशीर्वाद द्या आणि अंग सोडा.
आणि सगळ्यांच्या पाठीशी उभे राहा.
अंग सोडा.
तुम्ही कोणी पण असा पण सगळ्यांच्या पाठीशी उभे राहा. आम्ही बोलत नाही तुम्ही कुठल्या देवी आहेत, तुमच्या कोणा अंगावरती असेल सगळ्यांच्या पाठीशी उभे राहा.
ए, पाठी नाही, नाही,
चला, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.